भवानी जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.
वर्ध्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे धरणे आंदोलन. भैयाजी जोशीच्या वक्तव्याविरोधात शिवसेना ठाकरे गट आक्रमक. वर्धेच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र होत केली जोरदार घोषणाबाजी. भैयाजी जोशी यांच्यावर कारवाईची मागणी. भैयाजी जोशी यांचे वक्तव्य म्हणजे समाजात तेढ निर्माण करणारे, जिल्हा प्रमुख आशिष पांडे. उद्धव साहेबांच्या आश- आदेशावरून फक्त धरणे आंदोलन नाही, तर आमच्याकडे भगवा झेंडा आहे आणि त्याला दांडा सुद्धा आहे, त्याचाही वापर करू, अशी प्रतिक्रिया वर्धा जिल्हा प्रमुख आशिष पांडे यांनी दिली. आंदोलनात शिवसेना उबाठा गटाचे वर्धा जिल्हा प्रमुख आशिष पांडे, वर्धा तालुका प्रमुख संजय पांडे, वर्धा शहर प्रमुख मिलिंद गांधी आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येत उप- सहभागी झाले आहेत.
निषेध असो. मुंबई आमच्या साहेबाची.
नाही, भाजपचे नेते कुटील वक्तव्य करून या आप- श- महाराष्ट्रात समाजात आपसात तेढ निर्माणाचं काम कर, करण्या करत आहे. आणि आम्ही शिवसेना वर्धा जिल्ह्याच्या वतीनं भैया जोशी जे नेते स्वतःला म्हणतात, कारण की त्यांचाच पक्ष भाजप अभिजात भा- मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा म्हणून कार्यक्रम, मोठे मोठे कार्यक्रम घेतात आणि मुंबईमध्ये मराठी भाषेला स्थान नाही असे कुटील वक्तव्य करून या महाराष्ट्रात समाजात तेढ निर्माण करण्याचं काम जे ते करत आहे, त्याबद्दल आम्ही त्यांचा वर्धा जिल्ह्याच्या वतीनं निषेध केलेला आहे. आणि आ, त्यांना आमदाराला पक्षप्रमुखांचा आदेश आहे म्हणून आज धरणे तरी केले. याच्यानंतर असेच वक्तव्य या भाजप नेत्यांकडून जर वारंवार करण्यात आले तर आम्ही आमच्या हातात जर भगवा झेंडा आहे तर दांडा पण आहे, तर आम्ही त्यानुसार त्यांना ते ती समज देऊ. म्हणून हा आज निषेध धरणे आंदोलन आमच्या वतीनं करण्यात आलं.